हॅलो नमस्कार शरद फुलकर ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो मित्रांनो आज आपण चार ते पाच महत्त्वाच्या जाहिराती पाहणार आहोत त्यापैकी पहिली जाहिरात आहे ही जॉन विल्सन एज्युकेशन सोसायटीज विल्सन कॉलेज बॉम्बेज ऑटोनॉमस कॉलेजची जाहिरात आपण पाहतो चौपाटी सी फेस रोड ऑपोजिट गिरगाव चौपाटी मुंबई फोर फोर टाईम झिरो सेवन ही आठवणच कॉलेजची जाहिरात आहे सोबतच या ठिकाणी आपल्याला जाणून घ्यायचं आहे की हे मायन रोट्टी कॉलेज ओके बघा अप्लिकेशन्स आर इन्व्हायटेड फॉर द फॉलोईंग पोस्ट फ्रॉम द अकॅडमिक इयर टू थाउजंड ट्वेंटी फोर ट्वेंटी फाईव्ह ओके इट इज अँड एडेड कॉलेज एक तर हे अनुदानित महाविद्यालय आहे या ठिकाणी कोणकोणत्या पोस्टसाठी कोणकोणती पदे मागितलेली आहे आणि पदसंख्या मागितलेली आहे त्याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत पहिलं पद आहे असिस्टंट प्रोफेसर इकॉनॉमिक्समध्ये एक पोस्ट आहे ओपन कॅटेगरीचा एक पद आहे दुसरा आहे असिस्टंट प्रोफेसर इन सोशलॉजी एक पोस्ट ओपन कॅटेगरी थर्ड पोस्ट आहे असिस्टंट प्रोफेसर इन पॉलिटिकल सायन्स ओके पॉलिटिकल सायन्स आणि एक पोस्ट ओपनसाठी नंतर आहे असिस्टंट प्रोफेसर इन फिलॉसॉफी एक पोस्ट ओपन कॅटेगरीसाठी नंतर आहे असिस्टंट प्रोफेसर इन मॅथेमॅटिक्स एक पोस्ट ओपन कॅटेगरी सिक्स नंबर आहे असिस्टंट प्रोफेसर इन केमिस्ट्री एक नंबर ओपन वनसाठी असिस्टंट प्रोफेसर इन मराठी वन पोस्ट ओपन कॅटेगरीसाठी अँड एक नंबर इज असिस्टंट प्रोफेसर इन मायक्रोबायोलॉजी वन पोस्ट फॉर ओपन कॅटेगरी असे एकंदरीत आठ पदांची ही जाहिरात आहे द ॲडव्हर्टायजमेंट इज ॲप्रुवड सब्जेक्ट टू द फायनल डिसिजन इन द रीट पिटिशन नंबर वन टू झिरो फाईव्ह वन अब्लिक टू थाउजंड फिफ्टीन ओके द अबो पोस्ट इज ओपन टू ऑल ओके ओपन कॅटेगरीचा अर्थ होतो ओपन टू ऑल सर्वांसाठी खुलं कोणत्या कॅटेगरीतील उमेदवार या ठिकाणी एलिजिबल आहेत पात्र आहेत असं त्याचा अर्थ होतो हाव येवर कॅन्डिडेट्स फ्रॉम एनी कॅटेगरी कॅन अप्लाय फॉर द पोस्ट समजला तर तुम्हाला याचा अर्थ तोच होतो रिझर्वेशन फॉर विमेन विल बी ॲज पर युनिव्हर्सिटी सर्क्युलर नंबर बी सी सी अब्लिक सिक्स्टीन अब्लिक सेवंटी फोर अब्लिक नाईन्टीन नाईन्टी एट डेटेड टेन्थ मार्च नाईन्टीन नाईन्टी एट तर या ठिकाणी विमेन्स रिझर्वेशनसुद्धा दिलेलं आहे ओके आणि दहा मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या सर्क्युलर न नंबरनुसार हे रिझर्वेशन दिलेलं आहे चार टक्के रिजर्वेशन आहे ओके कोणासाठी तर फोर पर्सेंट रिझर्वेशन शाल बी फॉर द पर्सन्स विथ डिसेबिलिटी ॲज पर युनिव्हर्सिटी सर्क्युलर नंबर स्पेशल सेल या ठिकाणी लक्षात घ्या हे डेटेड आहे फाईव्ह जुलै दोन हजार एकोणीसचं यानुसार चार टक्के जी जागा आहे ते कोणासाठी आहे ते दिव्यांग व्यक्तीसाठी लक्षात ठेवा डिसेबिलिसाठी जे आहे त्यासाठी आहे <laughs> कॅन्डिडेट्स हॅविंग नॉलेज ऑफ मराठी विल बी प्रेफर्ड ज्यांना मराठीचं ज्ञान असेल त्याला या ठिकाणी प्रेफर केलं जाईल <laughs> क्वालिफिकेशन पे स्केल अँड अदर रिक्वायरमेंट आर प्रिस्क्राईब बाय द युजिशियल नोटिफिकेशन डेटेड एटीन जुलै टू थाउजंड एटीन ओके गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र रेज्युलेशन नंबर मिसल्यानेस टू थाउजंड एटीन सी आर फिफ्टी सिक्स एटीन टू यू नय जे दिलेलं आहे ते माहिती वाचून घ्या या ठिकाणी एवढी सारी माहिती आपण डिटेल्स सांगू शकत नाही द गव्हर्मेंट रेज्युल्युशन अँड सर्क्युलर आर अवेलेबल ऑन द वेबसाईट ओके एम यू डॉट ए सी डॉट इट या वेबसाईटवर तुम्ही जाऊन सर्क्युलर आणि रेज्युल्युशन जे दिलेलं आहे त्याबद्दल माहिती पाहू शकता वाचू शकता उपलब्ध आहे अप्लिकेशन्स हु आर म्हणजे अप्लिकंट्स हु आर ऑलरेडी एम्प्लॉईड बस सेंड देअर अप्लिकेशन्स थ्रू द प्रॉपर चॅनल अप्लिकंट्स आर रिक्वायर्ड टू अकाउंट फॉर ब्रेक्स इफ एनी इन देअर अकॅडमिक करिअर समजा जो कोणीही उमेदवार जर ऑलरेडी म्हणजे आधीच समजा एखाद्या संस्थेवर नोकरी करत असेल एम्प्लॉईड असेल ते सुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकतात त्याचा अर्थ निघतो अप्लिकेशन्स विथ फुल डिटेल्स शूड रीच द आय सी प्रिन्सिपल ओके या ठिकाणी जो अप्लिकेशनचा आहे फोटोपायतीसह ओके या ठिकाणी पोहोचा आय सी प्रिन्सिपल ऑब्लिक ऑनरेबल सेक्रेटरी जे डब्ल्यू एस एस विल्सन कॉलेज चौपाटी मुंबई फोर डबल झिरो डबल झिरो सेवन विद इन फिफ्टीन डेज फ्रॉम द डेट ऑफ पब्लिकेशन ऑम द ॲडव्हर्टाईजमेंट दिस इज युनिव्हर्सिटी अप्रोड ॲडव्हर्टाईजमेंट तर हे जे जाहिरात आहे हे विद्यापीठाच्या विद्युचे म्हणजे विद्यापीठाच्या सहमतीनुसार शा, स्वीकृतीनुसार ही जाहिरात दिली गेलेली आहे आणि पंधरा दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला म्हणजे जाहिरात पब्लिश झाली त्यापासून पंधरा दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचा आहे अर्ज करायचा आहे आणि कोणाचे नावे करायचं आहे द आय सी प्रिन्सिपल या ठिकाणी दिलेला आहे ओके पुन्हा परत दाखवत तुम्हाला या थेक ठिकाणी अप्लाय करायचं आहे इथून इथपासून ओके इथपर्यंत ठीक आहे तर अशा किती अशा रीतीने ही पहिली जाहिरात होती ही तर अतिशय महत्त्वाची वाटली याचा मला वाटते तुम्ही सरळ पुरेपूर फायदा घ्यावा ओके okay, दुसरी जी आहे ती सेटचं परिपत्रक आहे या ठिकाणी सेटचं परिपत्रक आलेलं आहे महाराष्ट्र राज्य स्तरीय पात्रता प्रशास सेट हे सत्तावीस तारखेला त्यांनी इश्यू केलेलं आहे आणि हे माहिती वाचून घ्या सरळ दिसते तुम्हाला चाळीस वीस सेट परीक्षा होणार आहे चाळीसव्या सेटची ओके okay, सविस्तर वेळापत्रक अभ्यासक्रम इतर अनुषंगिक माहिती वेळोवेळी विद्यापीठाच्या संकेतस्थळावर ओके okay, प्रसिद्ध करण्यात येईल आणि हे पारंपरिक पद्धतीने लक्षात ठेवा आयोजित करण्यात येणार आहे ओके okay, अशा रीतीने नंतरची जी आता ही महाराष्ट्र राज्य विद्युत वीदुत्ति, निर्मिती कंपनी मर्यादित महानिर्मितीची जी आता आहे जे कोणी बंधू भगिनी या ठिकाणी अप्लाय करू शकत असाल त्यांनी पाहून घ्या या ठिकाणी एकंदरीत कॉस्ट मॅनेजमेंट ट्रेनिंगच्या जागा आहे एकंदरीत चाळीस आहे कॅटेगरी वजपा या ठिकाणी कॅटेगरी वाईज जागा दिलेल्या आहेत सीसाठी आठ जागा ओपनसाठी अकरा जागा सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग चार आर्थिक दुर्बल घटक चार विशेष मागास प्रवर्ग एक भज एक म्हणजे भज ड एक भज क एक भज ब एक विजा म्हणजे विमुक्त जाती साठी एक अनुसूचित जमातीसाठी तीन आणि अनुसूचित जातीसाठी पाच असे एकंदर पदसंख्या चाळीस दिलेल्या आहे अर्ज करण्याचा अंतिम दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला आणि तुम्ही हे वेबसाईट पाहा या वेबसाईटवर अधिक माहिती तपासून बघा करिअर विभागात अंतर्गत जायचं आणि भेट द्यायची ओके अशा रीतीने तीन जाहिराती आपण पाहिल्यात नंतर हे ज्योतिर्लिंगची जरात आहे अर्जंटली रिक्वायर्ड हे अशाच पद्धतीच्या जाहिराती आहेत तुम्ही छोट्या छोट्या जाहिराती दुर्लक्ष करू नका पाहून घ्या ओके बघा मी थोड्या वेळ थांबतोय तर हे ह्यासुद्धा जाहिरातीकडे दुर्लक्ष करू नका मनीषा इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड जे कोणते बंधू भागीदी इच्छुक असेल त्यांनी खालील कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्क साधावा आणि या ठिकाणी सुद्धा चांगल्या चांगल्या चांगल, पद दिलेल्या आहेत वॅकॅन्सी दिलेल्या आहेत त्या वॅकन्सीचा पुरेपूर फायदा घ्या या ठिकाणी पुन्हा तुम्हाला सांगू इच्छितो की ह्या वॅकन्सी ज्या आहे कोणत्या पदासाठी असो रिकाम राहण्यापेक्षा उद्योगी असणं केव्हाही चांगलं हे मी तुम्हाला सांगत असतो बी के एज्युकेशनल अँड वेलफेअर सोसायटीच्या जागा आहे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसरची एक ऑफिस एक्झिक्युटिव्हची एक अकाउंटंटची एक एम पी एस सी यू पी एस सी बँकिंग टी टी एल सी टी टीचरच्या सहा जागा जे डब्ल्यू एन डब्ल्यू टी सी ई टी फिजिक्स केमिस्ट्री मॅथ बायोसाठी चार वेबसाईट आणि ग्राफिक डिझायनरच्या दोन जागा आणि या ठिकाणी तुम्ही पा वाचून घ्या ओके याचा मात्र पुरेपूर फायदा घ्या अशा महत्त्वाच्या जाहिराती मी आपल्या यूट्यूब चॅनलवर घेऊन येत असतो तुम्ही या ठिकाणी दुर्लक्ष करू नका ही सोलापूर कॅन्सर सेंटरची जाहिरात आहे अर्जंटली रिक्वेस्ट म्हणतात ओके नर्सिंग स्टाफ नंबर टेन या ठिकाणी नर्सिंगच्या दहा जागांसाठी जाहिरात दिली गेली आणि हे बी एस सी नर्सिंग जी एन एम एन एमसाठी सुद्धा फोन नंबर दिलेला आहे जीबेल दिलेला आहे ओके सोबतच येथे लागून हे जी जाती पश्चिम महाराष्ट्र टेक्स्टाईल प्रायव्हेट लिमिटेडची जाते या ठिकाणीसुद्धा त्यांना एम आय डी सी चिंचोली सोलापूर अर्जंट पाहिजेत म्हणतात ओके एम आय डी सी हे नवीन सुरू होणाऱ्या स्पिनिंग मिलकरता खालील पदांकृतार्ज मागण्यात येत आहे थे, या ठिकाणी बघा प्रिपरेटरी ऑपरेटरचे चाळीस जागा फ्री ऑपरेटरच्या चाळीस जागा फिटर आय टी आयच्या फ्रेश पाहिजे चार जागा इलेक्ट्रिशियन आय टी फ्रेश चार जागा आणि हेल्परच्या एकत्रित वीस जागा या ठिकाणी जर विचार केला आपण तर एकशे आठ पदांसाठी बघा चाळीस चाळीस ऐंशी ते खालचे वीस पकडले तर शंभर होतात आणि फिटर इलेक्ट्रिशियनच्या प्रत्येकी चार म्हणजे आठ म्हणजे एकशे आठ जागांसाठी वरील अनुक्रमांक एक ते दोन क्रिता दोन वर्षे स्पिनिंग इमेलमध्ये अनुभव पण मागितला अनुक्रमांक पाचसाठी हेल्पर पदाकर्थ येता आठवी ते बारावी पाच दहा पाच इच्छुक उमेदवारी अर्ज करावेत उमेदवारांचे वय तीसपेक्षा अधिक नसावे म्हणजे तीस वर्षापेक्षा जास्त नसावे त्याचं म्हणणं आहे अर्ज या ईमेलवर तुम्हाला पाठवायचा आहे किंवा या नंबरवर तुम्ही पर्सनली मोबाईल क्रमांकावर पाठवू शकता उमेदवारांनी बिबन चिंचोली एम आय डी सी सोलापूर येथे समक्ष भेटूनसुद्धा अर्ज सादर करावे असे त्यांचं म्हणणं आहे हे संधी आहे संधीचा फायदा घ्या सोडू नका धन्यवाद उरलेल्या चार पाच जाहिराती आपण उद्याच्या अंकात टाकूया थँक यू व्हेरी मच तुम्ही नवीन किंवा नव्यानंच जर आपल्या व्हिडिओ चॅनलला व्हिजिट करत असाल भेट देत असाल तर तुम्ही आवर्जून या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा अशाच महत्त्वाच्या जाहिरातीसाठी भेट देत चला कारण यामध्ये तुमचा फायदा आहे माझा नफा कर नफा असण्याचा किंवा फायदा होण्याचा हे तू म्हणजे फक्त एक सबस्क्राईब घे तुमच्याकडून ते तुम्ही द्यावं अशी अपेक्षा करून हा व्हिडिओ इथंच थांबवतो धन्यवाद थँक्यू व्हेरी मच